श्रोते हो, आज आपण बोलूया उघडा डोळे बघा नीट. बघा ना, रोज डोळे उघडल्यावर आपण बातम्या वाचत जातो. बघा बरं, बातम्या काय असतात? रोज शाळेत जाणाऱ्या एका तरी मुलाची किंवा मुलीची आत्महत्या वाचनात येते. खेडेगावापासून ते अगदी महानगरापर्यंत. बहुतांशी कारणं काय, तर मोबाईलचं व्यसन लागलं, त्यात कधी वेळ गेला कळलंच नाही, अभ्यास झाला नाही, ताण आला, आत्महत्या केली, बस. पुढं काय लिहिलेलं असतं? आई बाबा सॉरी, माफ करा, 10वीचं वर्ष असल्यानं अभ्यासाकडं खूप लक्ष द्यायला हवं होतं, माझ्या शिक्षणावर तुम्ही खूप खर्चही केला, पण मी इन्स्टाग्रामच्या नादाला लागले, आता मात्र अभ्यासाची भीती वाटायला लागली, म्हणून मी हे जग सोडून जात आहे. अशी सुसाईड नोट लिहून ठेवली की झालं. थोड्या फार फरकानं प्रत्येक केसमध्ये हेच वाचायला मिळतं. ही वेळ येईपर्यंत आईने काय काय करायला हवं? ती नोकरी करणारी असेल काय किंवा नसेल काय, काय काय तिनं जाणून घ्यायला हवं, वडिलांनी कोणत्या गोष्टीत लक्ष घालायला हवं, यासाठी खरं तर कार्यशाळेची गरज आहे का? म्हणजे मला तरी आत्ता असंच वाटतंय. पालक म्हणून बदलत्या काळाचं आणि बदलत्या जबाबदाऱ्यांचं भान पालकांना आणि मुलांनाही हे द्यायलाच हवं. अशा समुपदेशनाची आज मोठ्या प्रमाणावर गरज आहे. अशा प्रकारचं समुपदेशन असतं याचाच मुळी यांना पत्ताच नसतो. आजच्या बदललेल्या यंत्रयुगात धोपट मार्ग सोडून जागरूकपणे पालक घडवावे लागणार आहेत. दारू, सिगारेट हे व्यसन कसं चटकन लक्षात येतं, डोळ्यात भरतं, ते मित्रांच्या संगतीमुळे लागतं. पण मोबाईलचं व्यसन हे लक्षातही येत नाही. हे व्यसन आहे हेच कळेपर्यंत वेळ हातातून निघून गेलेली असते. आज आत्ता तर अगदी म्हणजे लहान 6 महिन्याच्या बाळाला सुद्धा खाऊ घालताना चिवूकाऊ दाखवण्याचे दिवस संपले बरं. आता सगळं समोरच्या चमकणाऱ्या स्क्रीनवर दाखवून मुलांचं मनोरंजन केलं जाते. हे व्यसन लागायला मित्र नाही तर जन्मदातेच बहुतेक वेळेला कारणीभूत ठरतात. मोबाईल सुरू केल्याशिवाय मूल जेवत नाही, ही तक्रार तर घरोघरी आपण ऐकतोच आहे. पुढे जाऊन मुलगा पहिलीत दाखल झाला की मग त्याच्या हातात जर मोबाईल दिला गेला नाही तर त्याला पियर प्रेशर जाणवायला लागतं म्हणे. कारण सगळ्याच मुलांना मोबाईलमध्ये काल काय काय बघितलं याबद्दल गप्पा मारायच्या असतात आणि मोबाईल हातात न मिळालेलं पोरगं त्यांच्यात मग एकटं पडतं. अशा वेळी पालकांसमोर असणारी आव्हानं कुठली? मुलांसाठी वेळ नाही म्हणून पूर्वी अफूची मात्रा उगाळून देत, तसं आज आपण मोबाईल देतोय का? बघा, जरा विचार करा.
सगळ्यांनाच आपापली स्पेस हवी. मग मुलं सुद्धा त्यांची स्पेस शोधतात. संवाद कुणालाच नकोय. गाडीतून चाललेल्या मुलाला बाहेर काय दिसतंय यात रस नाहीये. अरे, नदी दिसते बाहेर, बघ की जरा, असं सांगायला मोठ्यांनी तरी कुठे नदी बघितलेली असते हो? ना पळती झाडं पाहायची ना मामाच्या गावाला जायचं. श्रोते हो, बरंच काही बघणं गरजेचं आहे बरं. जगानं उभ्या केलेल्या बाजाराला बळी पडताना आपण मुलांसमोर काय वाढून ठेवतोय याचाही विचार व्हायला हवा. हवालदारापासून कलेक्टरच्या घरातील मुलं, म्हणजे अगदी सामान्यांपासून असामान्य अशा घराघरातील आर्थिक स्तरातील मुलं सोशल मीडियावर रममाण आहेत. त्यातून जागी झालीच तर मग समोरचं वास्तव काय आहे हे झेपत नाही. म्हणून मग आत्महत्या ही त्यापेक्षा अगदी सोपी वाट वाटते. त्याआधी आईबापाशी बोलण्याचीही गरज त्यांना का बरं भासू नये? अफूमुळं येणारी ग्लानी काही काळानंतर संपते, पण झपाटून टाकणाऱ्या या अल्लाउद्दीनच्या दिव्यामुळं काय घडतंय? त्यांच्यावर नुसतं बोट फिरवा की नशा चढलीच. अहो, आता तरी उघडा डोळे, बघा जरा नीट.
विचारपुष्प.